आज या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयाच्या गेट शेजारी पक्ष संघटनेच्या वतीनं सर्वे नंबर 120 किष्किंधा नगर कोथरूड या ठिकाणी राहणाऱ्या अनुसूचित जाती जमाती, भटका विमुक्त जाती जमाती, इतर मागासवर्गीय कुटुंबावर बांधकाम विकास झोन क्रमांक 6 मधील बनकर साहेब, उपअभियंता मते, उपअभियंता कलशेट्टी यांनी पुणे शहरामधील नामवंत राजकीय पुढाऱ्याच्या पूर्व आशीर्वादाने सदर ठिकाणी येऊन बौद्ध, मातंग, चर्मकार, चांभार, ढोर, पारधी, मुस्लिम, मराठा समाज इत्यादी झोपडीधारकांवर निष्कासित करण्याची कारवाई केली. त्याच्या निषेधार्थ तिन्ही पक्ष संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध, तसेच त्यांनी बेकायदेशीररित्या कारवाई केली म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी, तसेच महापालिका आयुक्त, अतिरिक्त महापालिका आयुक्त, शहर अभियंता बांधकाम विभाग यांना आम्ही या ठिकाणी त्यांचं लक्ष वेधण्यासाठी एकदिवसीय आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व पक्ष संघटनेचे पत्रकार मंडळी या ठिकाणी जमून आम्ही त्यांचा निषेध करतोय. सदरची कारवाई ही निषेधार्थ आहे, बेकायदेशीर आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो. या पुढील काळात जर सदर ठिकाणी जर कारवाई केली तर महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्या शासकीय निवासस्थानासमोर तीव्र स्वरूपाचं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय महाराष्ट्र.
की कोथरूड भागामध्ये किष्किंधा नगर सर्वे नंबर 120 सुदर्शन मित्र मंडळाच्या पाठीमागे जी गोरगरिबांच्या झोपड्या आहेत, एक 30 ते 35 झोपड्या आहेत, तर त्या झोपड्या महानगरपालिकेच्या मत्ते साहेबांनी जाणून बुजून कुठल्या तरी राजकीय दबावाखाली पाडण्यात आलेल्या आहेत. फक्त 4 दिवस आधी नोटीस दिल्या आणि नोटीस अशा दिल्या की झोपडपट्टीमध्ये पूर्ण 5000 घरं असताना फक्त 13-14 घरांना नोटीस देऊन बुलडोजरच्या सहाय्याने त्या झोपड्या पाडल्या गेलेल्या आहेत. तर हा गोरगरिबावर कुठेतरी अन्याय होतोय का जात बघून हा व्यवहार केला जातो महानगरपालिकेकडून, ते आम्हाला सांगावं.
किष्किंधानगर इथे सुदर्शन मित्र मंडळाच्या वरती आमची घरं आहे, जी घरं आम्ही मोलमजुरी काम करून खरेदी केलेली घरं आमची मालकी हक्काची असून महानगरपालिकेच्या मते साहेबांनी जी आहे ती कुठल्या तरी दबावाखाली येऊन अशी आमची घरं पाडलेली आहे. तर हे सगळं म्हणतात की मेधाताई कुलकर्णीच्या वतीने झालेलं आहे असं सांगतायत आम्हाला. पण मेधाताई कुलकर्णीने जर आम्हाला कुठली सुविधा दिली नाही, काही नाही दिली, तर मग ही घरं कुठल्या याच्यावरून आमची मोडलेली मालकी हक्काची घरं यांनी तोडलेली आहे. तर हे म्हणजे चुकीचं आहे. हा अन्याय आमच्यावरती कशासाठी केलेला आहे त्यांनी?
किष्किंधा नगर सर्वे नंबर 120 या गटात येत असून किष्किंधानगरमध्ये साधारण 5 ते 5,500 घरं आहेत. एवढी वस्ती असून मोजक्या 10 ते 12-15 घरावरच कारवाई जाणून बुजून करण्यात आली. हिलटॉपच्या नावाखाली आणि हिल स्लोपच्या नावाखाली ही कारवाई राजकीय लोकांच्या म्हणण्यानुसार अधिकाऱ्यांनी त्यांच्या दबावाखाली कारवाई करण्यात आली. पावसाच्या तोंडावर गोरगरिबाचे घर, मागासवर्गीयांच्याच घरावर ही कारवाई झाली हेतू पुरस्कार. आणि विशेष म्हणजे ही जागा अतिक्रमणाची नाही, शासकीय नाही किंवा कुठल्या वनीकरण भागाची नाही. ही जागा मालकी हक्काची असून ही दातार यांच्या मालकीची जागा असून त्यांच्या नावाचा सातबारा त्यांनी हे सगळं खरेदी खत दिलेलं आहे. खरेदीची जागा असून अतिक्रमणाच्या नावाखाली हे गोरगरिबाचे घर यांनी हेतू पुरस्कार पाडलेले आहेत. म्हणून शासनाला एकच विनंती आहे की यांनी हेतू पुरस्कार कारवाई केली म्हणून मागासवर्गीयावर अत्याचार झाला म्हणून यांच्यावर अॅट्रॉसिटी ही कायदेशीर करावी जायला पाहिजे. शासनानं आम्हाला न्याय द्यावा.
मधून जे काय आहे ते आमच्यावर अन्याय होऊ नये, जात पातळी होऊ नये की ह्या जातीचे असे त्या जातीचे असे कुठल्याही कार्यकर्त्यांनी येऊन असं बोलू नये.
भीमसैनिक सेवा प्रतिष्ठानचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. रंजनाताई हजारे तुम आगे बढ़ो, सुहास बनसोडे तुम आगे बढ़ो, विनोद बनसोडे तुम आगे बढ़ो. आमच्यावर कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? आमच्या घरावर कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, भीम सैनिक सेवा प्रतिष्ठानचा, बौद्ध युवा संघर्ष समितीचा. सुहास भाऊ बनसोडे तुम आगे बढ़ो, रंजनाताई तुम आगे बढ़ो, रंजना हजारे तुम आगे बढ़ो, रवि बनसोडे तुम आगे बढ़ो, विनोद भाऊ बनसोडे तुम आगे बढ़ो, अतुल चव्हाण आगे बढ़ो. घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं.